हाच की माझं पिल्लू. हॅपी बर्थडे पिल्लू.
Thank you mamma.
आपण आज हिंदवीचा वाढदिवस असल्यामुळे आज हिंदवी पूर्ण सहा वर्षाची पूर्ण झालेली आहे. आणि आज हिंदवीला वाटण्यासाठी आपण ती म्हणायची मम्मी गिफ्ट काहीतरी घे, नाही तर मी शाळेमध्ये तिला दरवेळेस केक नेत असते, मोठा तीन साडेतीन किलोचा केक नेत असते आणि वडापाव म्हणा काही बिस्किट वगैरे म्हणा असं वाटत होते मी.
आजी,
पण आता असं झालं की ती म्हणली गिफ्ट वाटायचं, तर गिफ्ट वाटायचं म्हणून मग हे घेतले आम्ही सिस पेन्सिल, इरेजर, शार्पनर आणि सिस पेन्सिल.
आजी, लवकर कर ना.
म्हणलं जर आपण पण आपल्या लेकरासाठी काय तर करू शकतो का, फारच आपण एवढं हे नाही की आपल्या लेकराचं आपण मन नाही राखू शकत का, तर त्यासाठी एवढं घेतलंय. तिच्या वर्गात पंच्याहत्तर पट आहे, तर आम्ही आणले शंभर. पाहूया आता किती मुलं आहे काय, आणि म्हणलं जरा वाटू. तर हिंदवीचा वाढदिवस आहे माझ्या, तर सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा द्या आणि कंटिन्यू ब्लॉग करा, कारण ब्लॉग थोडा मोठा पण होऊ शकतो, छोटा पण होऊ शकतो, त्यामुळे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांना स्वागत आहे. कारण आज माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आणि खूप चांगला दिवस म्हणून आजचा दिवस आहे, म्हणजे चोवीस डिसेंबर माझ्या हिंदवीचा जन्म झाला. आणि जेव्हा तिच्या ज्या रडण्याचा आवाज आला तेव्हा कानाशी आतुर झालते की मला मुलगी पाहिजे म्हणून. आणि खरं सांगायचं म्हणलं तर उद्दिष्ट की मी वैष्णोदेवीला पण बोलले होते की माझ्या मला मुलगी होऊ दे, मी तुझा नवस फेडीन, पण नाही जमलं कालांतराने मला जायला, पण नक्की पण मी लवकरच वैष्णोदेवीला पण जाणार तिला घेऊन. तर आज माझी हिंदवी म्हणजेच माझं लेकरू, सगळ्यांना जी मुलगी असते खूप आतुरते असते की बाबा मुलगी झाली मुलगी झाली, तसंच मला पण खूप छान वाटलं की पहिला मुलगा आहे, दुसरी आपल्याला मुलगीच व्हायला पाहिजे. आणि मला मुलगी पण झाली, माझी नॉर्मल डिलिव्हरी पण झाली होती. आज माझी हिंदवी कंप्लीट सहा वर्षाची झाली. त्यामुळे माझ्या पहिल्यांदा सगळ्यात आधी माझ्या लेकीला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही पण सगळे भरभरून प्रेम देत आहे. इन्स्टावर पण खूप सारे मेसेज आलेले, डी एम आलेत, तिला शुभेच्छा दिलेल्या आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आजचा दिवस खरंच आमच्यासाठी खूप खास आहे, त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, किंवा हा व्हिडिओ मोठा होईल ना त्याच्यामध्ये दोन पार्ट केले जातील, पण नक्की व्हिडिओ बघा. आणि आवडले तर सगळ्यांनी लाईक करत जा, शेअर करत जा. आणि माझ्या मुलीला पण वाढदिवस आहे, सगळ्यांनी शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या, कारण तुमच्या आशीर्वादाची खरंच खूप गरज आहे माझ्या लेकरांना.
त्यामुळं व्हिडिओबद्दल कंटिन्यू करा. आता मी चाललेली तिच्या स्कूलमध्ये, तिला ते जे सिस पेन्सिल वगैरे घेतलेत वाटायला. तिचं खूप इच्छा होती की मम्मी माझ्या फ्रेंड लोकांना गिफ्ट द्यायच्यात, नाही तर दरवर्षी मी तिच्या शाळेमध्ये केक वगैरे कापीत असते, पण यावेळेस केक नाही कापला. तर म्हणलं सिस पेन्सिल वगैरे वाटूया. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. हे काही
God bless you. चल ठीक आहे, ठीक आहे. आरव ऐकून चल. घे. चल बस झाले असेल. वर हात करायचा. हिंदवी, हा, चल सगळ्यांनी जागा बसा. नाही झालं, सगळ्यांना मिळालं. कोणाला नाही मिळालं त्यांनी हात वर करा. हिंदवी दिदी बघा.
बाई नको. येतं आम्हाला आहे ना खरपुडीच्या पुढं आल्यानंतर एका शेतामध्ये छान अशी फ्लॉवर भेटली. मग काय ताजी ताजी फ्लॉवर म्हणल्यावर मन काय राहते का. मग आम्ही असंच उतरलो आणि गेलो फ्लॉवर आणायला. ही बघा अशी फ्लॉवर मिळाली आम्हाला, छोटे छोटे छोटेसे फुकट मस्त. आता आम्ही फ्लॉवर बिवर घेतली फुकट. आता चाललोय वाघोलीला. खेडला काय कामानिमित्त आलो होतो आम्ही. आता खेडवरून खरपुडीमध्ये फ्लॉवर घेतली, चालले आता घरी.
कंटिन्यू करा. चाललोय बौळमधून. ज्या कुत्र्याने जागा घेतली होती ना त्याच्याकडे चालले आता आम्ही. त्याचं हॉटेल दाखवते मी, नाही ना ग? त्याचं हॉटेलचं नावच सांगते ना मला, धनगरीबाना.
धनगरी म्हणा. ऐकलं ना, तिथून तुम्ही दोनच वेळेस आले तर त्याचा पूर्ण तेहतीस गडी मला सांग.
काय थांब.
मी सांगतो ना आता तुला मी रस्ता.
हो इथं हा धनगरीबाना. तिकडं मेन इथं जायचं, लोक बसलेली. चल उतर ग. हा आता आपण जाऊया त्याच्या ग.
ती हे जाऊ दे ना गाडी.
भिकारी मला म्हणला होता की डॉक्युमेंट्स देतो म्हणून, त्याला जाऊन आता भेटते. काय मग ते बघते, तुमच्या ओळखीचा असेल तर मला सांगा. धनगरीबाना हे आहे त्याचं हॉटेल. याने घेतलेली जागा माझी, घेतलेली माझी जागा. त्याला माहीत होतं की माझ्या मुलाच्या नावावर एक गुंठ आहे, तरी पण यांनी जागा घेतलेली आहे. काय असं नाही, बघू आता. तो ह्या हॉटेलला नाही, त्याचं शेजारी हॉटेल, परत तिथं जाते आता.
हा.
स्कूलमध्ये काय काय वाटलं आज?
चॉकलेट आणि पट्टी, पेन्सिल, खोडबा, शॉर्पनर आणि ते चॉकलेट आणि गिफ्ट बी.
आम्ही गिफ्ट पण वाटलं बरं का. आता आमचा संध्याकाळी खूप मोठा बड्डे, तेव्हा सगळी बड्डेला या, है ना बाई?
हा.
तुम्ही फ्रॉक दाखवू सगळ्यांना कशी, बघू दे ना.
हे बघा, ही माझी फ्रॉक अजून बी आहे. हे बघा.
कोणी घेतली तुला ही? कोणी घेतली
मावनी.
ही? पण कोणी घेतली?
मावनी.
ते कोणी घेतलं?
दोघांनी मावनी घेतली.
ते दाखव सगळ्यांना. आता संध्याकाळी काय घालणार ते?
मी समजते की हे घाललं मग ना तुम्हाला एक चीज दाखवते.
चीज दाखवाय गेली बरं का फॅमिली. आता काय दाखवाय गेली काय माहिती. हा सँडल, तिच्या माऊनी सँडल पण दिलाय बड्डे निमित्त.
हे बघा कॅन्डरा.
सँडल पण पुढून दाखव, पुढून. हा सँडल पण घेतलं. कसं वाटलं म्हणा मग?
कसं वाटलं तुम्हाला? आणि बघा, ह्याच्यात बी हे बेने आणि ह्याच्यात बी हे लडकी काय.
आमच्या हिंदू शॉपिंग झालेली आहे. सकाळी शाळेत झालं आहे सेलिब्रेशन आणि आता संध्याकाळी आमचं हॉटेलला आहे. मग व्हिडिओ कंटिन्यू करा. हिंदे काय गिफ्ट?
काळी का घेतली हिला?
हे आणि आणि ह्याच्यात मला गिफ्ट बी मिळाली.
काही दरवर्षी काळ्या फराकीच हे आहे का काय?
हा.
अहो ते अ, किती उघडायचं?
नीट उघड.
पुढं हा, इकडे.
उघड.
तिचा कलर.
वाव.
कोणी दिलंय?
माऊली माऊली.
मग तू नाही दिले.
मी नाही दिलं, माऊनी दिले तुझ्या.
काय काय खोल की त्याच्यात.
बोल.
खोल काय काय बघू दे. ठेव रे ते तिथे हे सर्वेश.
हे घे, हे स्टिकर आहे, स्टिकर.
स्टिकर हे पण यायचं, मला यायचं मेकअप करायचे बघायचं.
अरे स्टिकर ते लावायचंय त्याला.
अरे कपडा.
ह्याच्यानं सगळं लावायचं. वाव!
अगो बाबो, काय काय ग हे?
किती सामान आहे. ए, ब्रेसलेट निघलं.
घाल आता.
ब्रेसलेट निघलं, आयला, आयला. ए, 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 घडी दिल.
घडी नाही ती.
आरसा आहे.
दिले दिल आरसा.
मेकअप मेकअप मेक.
दिले दिल तुम्हाला नाही कळत त्यात, तिला कळत
हिंदवी पझल सॉल्व्ह करायचं असतं ते. त्याने पझल सॉल्व्ह आहे. बघ बरं काय
हे काही
याच्यातच काय.
ते काय?
पझल.
कसं सॉल्व करायचा?
ती माळ कसली माळ?
हा ते मेकअपचं किट आहे, खोटं खोटं किट नसतं.
माळ कसली माळ माळ
हा,
हातातली गळ्यातली.
माळ.
हातातलं. अगे ते नखपालीस आहे.
अरे खोटं खोटंच आहे.
मेकअपचं सामान आहे.
<laughs>
माझं पालीच आहे.
मेकअपचं सामान छान आहे की खेळायला मस्त आहे.
लिपस्टिक हे बघ, त्याला लाव.
हिने
अ लिस्टिप आहे ती, लिस्टिप आहे.
लाव.
आहे ना?
अरे त्याच्यात नाही, हे बघ,
कसं बघितलं ना कसं बोलतो. हिंद छान आहे ना?
हा, हे बघ,
मग बस आता ठेवून दे,
त्याला लाव.
पालिश.
आता ठेवून दे.
बोलली होती त्या दोन.
लय तुला मग खोला, चला
मावळी.
खोल मला.
माईक पण खोला, साऊंड माईक. बाई काय हा प्रकार.
उवा.
हा माईक आणलाय आणि गाणी लावायची का?
डीजे डीजे
बाई काय करावं ह्या माऊला पण, काय काय देते बाबा ही पोरगी. हिंदई माझी वेडी आहे, तिला नाही आवडत असलं काय.
डीजे.
डीजे बोल, गाणं बोल.
बाबा बाबा.
दीदू
चालतं का नाही? मावली.
इकडं बघू दे, कशी बघू दे. तिची छोटी बाहुली पण आहे बघ ना ती, तिथं माझी हिंदवी एवढीची बाया.
मम्मा, ज्याची जशी तू माझी मम्मा आहे ना, जशी हिची बी मम्मा आहे.
हा ना, कापू नको लगेच.
हा.
दीदीने आली, दीदीने आली है ना.
ते गायब कर.
एवढं फास्ट नाही घ्यायचा, हळूहळू घे.
थांब ना बाई, थांब की जरा.
हॅपी बर्थडे.
मम्मा, ह्याच्यांना, मम्मी ऐक ना, ह्याच्यांना गडी लावलंय ते.
अजून काय झालं का?
आधी नाही कापायचं.
हे ये लहान पोरी
म्युझिक लाव ना, म्युझिक नाहीये.
ये ना, म्युझिक त्याला विचार बरं. येतो व्हिडिओ.
त्यालाच विचार ना मॅनेजरला.
हा व्हिडिओला ते आणले का तू?
तू आमच्या मध्ये जात होते ना.
काय खरंय तुझं मग.
घरी आलती.
ते नाही, ते तू म्हणले ते उडवायचं आणलं म्हणजे. हा करा cut.
Happy birthday to you, happy birthday
Happy birthday happy birthday to you. पुढे काय बोलतो?
happy birthday dear Happy birthday to you. May God bless.
तिला केक खाऊ घाल.
मोना, केक चार ना तिला.
दूर घे ते चिवडू नका ना अख्खा असलं काय ना.
बार केकचं चुडच कर. हॅपी बर्थडे लाव ना.
जर इकडे पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ.
सर, तू इकडे.
घे नाही, थांब ना, थांब, राहू दे, राहू दे.
हे फोटो काढ.
ए, कोण घेतोय फोटो?
Happy birthday to you. Happy birthday.
आमचा भाऊ, आमचा भाऊ तिकडं पार तिकडे पार. बघितलं, बघितलं, बघितलं. <laughs> हिंदवी आई, हे आई, तिला चार ग आई.